नमस्कार.
खरं तर या पत्रकारिता या क्षेत्रात यावं असं कधी वाटलं आणि त्याची सुरुवात कशी झाली? कारण एकोणीसशे सत्तर म्हणजे तसा तर या क्षेत्राला खूप प्रसिद्धीचा ओघ नव्हता असं म्हटलं तर काही वावगं ठरणार
नव्हता नव्हता बरोबर बरोबर. वृत्तपत्राच्या क्षेत्रामध्ये येण्याचा माझाही मानस नव्हता. माझा इथे एक उत्तम प्रिंटिंग प्रेस होता, प्रगती मुद्रणालय नावाचा, आणि त्या प्रेसच्या माध्यमातून सातत्यानं इथले लोकप्रतिनिधी असतील, इथल्या सहकारी संस्था असतील, त्यांच्याशी माझा जवळचा संबंध होता. किंबहुना रोज सकाळी माझ्या प्रेसमध्ये दहा वाजल्यापासून ही सगळी मंडळी बसायला असायची आणि त्याच्यामुळं फलटणचं राजकारण असेल, फलटणचं समाजकारण असेल, या मंडळींचं जे काही काम सुरू होतं त्याच्या संबंधीची माहिती असेल, ही सातत्यानं चर्चेत यायची. आणि त्याच्यामुळे इथले जे लोकप्रतिनिधी होते, आमदार होते, विधानसभेवर निवडून गेलेले डॉक्टर कृष्णचंद्र भोईटे, त्यांचा जवळचा अगदी घनिष्ठ संबंध आला आणि मग त्यांच्याबरोबर तालुक्यात फिरायचा प्रसंग आला. म्हणजे ते ड्रायव्हर घेत नसायचे, ड्रायव्हर पाठीमागं बसायचा आणि गाडी मी चालवायची असा रस्ता होता.
बर.
त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर तालुक्यात फिरताना तालुक्याचं राजकारण, तालुक्यातल्या लोकांची माहिती या सगळ्याची एक चांगल्या प्रकारे माझ्याकडे संकलन झालं. आणि त्या पार्श्वभूमीवर आमदार म्हणून एक दिवशी सातारला जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्याबरोबर मला जावं लागलं. तिथून येताना ते म्हटले की या जिल्ह्याचं एक दैनिक आहे, दैनिक ऐक्य, तर त्या संपादकांना आपण आज भेटू. भेटू. मला काय त्या संपादकाची ओळख नव्हती आणि ते ऐक्य काय आहे तेही माहित नव्हतं. त्यांच्याबरोबर गेलो, भेटलो, त्यांच्या चर्चा झाल्या, त्यांची चांगली मैत्री होती. आणि सहज बोलताना त्यांनी सांगितले की सुरेशराव, तुम्ही माझं राजकारण जवळून पाहिलंय, मी कशा पद्धतीनं निवडून आलो की ज्याची न्यूज कव्हरेज बीबीसीने दिलं, एवढ्या चांगल्या निवडणुकी मतदानानं मी निवडून आलो, पण ऐक्यने माझी दखल घेतली नाही.
बर.
तर ती का? तर त्यांनी सांगितलं की तिथं जो आमचा प्रतिनिधी काम करतोय त्याचं आणि तुमचं सख्य नाही आणि म्हणून तुम्हाला कव्हरेज मिळत नाही.
बर.
मग आता मला कव्हरेज मिळणार की नाही, मी लोकप्रतिनिधी म्हणून ऐक्य माझी काही दखल घेणार की नाही, असं त्यांनी त्यांना विचारलं. त्यांनी सांगितलं की याच्यावर एक मार्ग निघेल की तुमचा एक प्रतिनिधी आम्हाला द्या. ठीक आहे म्हणले, देतो, द्या, तुम्ही दिला की मी लगेच त्याच्याकडनं बातम्या घ्यायला सुरुवात करेन वगैरे अशी त्यांची चर्चा झाली. आणि उठताना त्यांनी सांगितले की मी प्रतिनिधी घेऊनच आलोय बरोबर. मग त्यांनी माझं नाव त्यांना दिल्यावर मी त्यांना म्हटलं, अहो मला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही, असू द्या, तुम्हाला काय करायचंय मी बघून घेईन सगळं, असं म्हणून त्यांनी माझं नाव दिलं. लगेच पळणीटकरांनी माझ्या नियुक्तीचं पत्र त्यावेळेस दिलं आणि ते पत्र घेऊन आम्ही फलटणला येताना मी त्यांना गाडीत विचारलं की साहेब, तुम्ही मला हे जे प्र वर्तमानपत्राचं प्रतिनिधी म्हणून नियुक्ती माझी केली ते मी काम कसं करायचं, मला ह्याच्यातली काहीच माहिती नाही, आणि तुम्ही तर नियुक्ती एवढ्यासाठी करून घेतली की तुम्हाला प्रसिद्धी मिळाली पाहिजे, हे दोन्ही कसं जुळणार?
ते म्हणले मी करतो काय करायचं ते, तुम्ही फक्त होय म्हटलात हे भरपूर झालं. आणि मग तिथून पुढं जवळपास एक महिनाभर रोज सकाळी ते माझ्या प्रेसमध्ये आले की आज कोणती बातमी लिहायची याच्यावर आमची चर्चा व्हायची.
बर बर
मग ती कशी लिहायची याचं त्यांच्याकडनं, ते पीएचडी होते, इतिहासाचे प्राध्यापक होते आणि त्यांनी मुधोजी कॉलेजला म्हणा किंवा फलटण एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी म्हणून काम केलेलं होतं, शिवाजी विद्यापीठाच्या सिनेटचे मेंबर होते. खूप चांगले अभ्यासू असा तो माणूस होता आणि त्याच्यामुळे त्यांना या सगळ्याचं नॉलेज होतं. त्यांनी ते माझ्याकडनं करवून घेतलं आणि म्हणून मी वर्तमानपत्राच्या क्षेत्रात आलो ते असा अपघाताने आलो आणि केवळ ते डॉक्टर भोईटेंच्या प्रेमापोटी मला याच्यामध्ये यावं लागलं.
बर खऱ्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.